आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आहे नियोजन आपण उद्याचं सांगा.
सर्वप्रथम काय, उद्या धम्मध्वज दिन आहे 8 तारखेला आणि या परिसरामध्ये 10 एकरमध्ये आपण बुद्धविहाराची निर्मिती करतो.
जी जी.
तर उद्या धम्मध्वज दिनानिमित्त थायलंडचे भंतेजी आपल्याकडे येणार आहेत. त्यानंतर उपगुप्त महाथेरो भंतेजी आपले पूर्णाचे, आपले मुदितानंद भंतेजी, आपले पोखरणीचे आपले भंते मोगलायन भंतेजी यांच्या मार्गदर्शनामध्ये हे उद्या कार्यक्रम होणार आहे.
जी जी.
या कार्यक्रमाला खास आवर्जून जे सिने अभिनेते ज्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाचा पिक्चर काढला होता आपल्या श्रीलंकेला, असे सिने अभिनेते गगन मलिक येणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
त्यानंतर या भागाचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर उपस्थित राहणार आहेत. गंगाखेड सिद्धार्थदादा भालेराव उपस्थित राहणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर सम्राटचे सहसंपादक कुणाल कांबळे सर उपस्थित राहणार आहेत. PRPचे राज्य सचिव गौतम मुंडे सर राहणार आहेत आणि त्यांच्या ह्या प्रमुख उपस्थितीत उद्या हे कार्यक्रम आपला होणार आहे. आजची जी आमची बैठक झाली, मांडाखळी असतील, आपले उमरी असतील, वसा असतील, बाबळगाव असतील, या सर्व परिसरातील बौद्ध उपासक तरुण युवक, मला तुमच्या माध्यमातून सांगायचे की उद्या जी ध्वज उभारणार आहोत आपण 50 फुटाचा, ते महाराष्ट्रामध्ये हा धम्मध्वज कुठेही नसणार आहे.
अच्छा. हम्म. जी जी जी. बर.
हा पहिला धम्मध्वज आपण या परिसरामध्ये या ठिकाणावर उभारत आहोत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी धम्माची दीक्षा घेतली होती आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आणि धम्माचं चक्र गतिमान करायचं, तर त्याचं एक पाऊल आपण पुढं घेऊन जात आहोत.
जी.
चक्र पुन्हा गतिमान करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत.
म्हणजे मोठ्या प्रमाणात तरुण इथे जमलेले आहेत, अनेक सूचना बी आहेत. उद्याच्या येणाऱ्या व्यापक स्वरूप मोठ्या प्रमाणात आहे. व्यवस्था कशा पद्धतीची असेल, काय कशा?
आपण पाहिलं असेल, एकदम आनंद वातावरण आहे सर्वांमध्ये, एकदम समजी समाज बांधव उत्साहामध्ये आहेत की एक आगळा वेगळा कार्यक्रम.
जी. जी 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 जी. हां, जी जी.
आणि त्यांनी स्वतःहून आपल्याला जे उद्या येणार आहेत गेस्ट, आपले बौद्ध उपासक उपासिका येणार आहेत, त्यांची कशी व्यवस्था करायची, कसं नियोजन करायचं, त्यांनी स्वतःहून ठरवलेलं आहे की आमच्या इथं पहिल्यांदा हा एवढा मोठा कार्यक्रम आला आहे आणि आपण सर्वांचं पाहुण्याचं स्वागत केलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा. जी.
त्या दृष्टीने सर्व जेवणाचे नियोजन असेल, बसायचं असेल, पार्किंगचं असेल, हा पूर्ण गोष्टीचं नियोजन भंती झाल्यानंतर त्यांची मिरवणूक होणार आहे, ध्वजारोहण कसं होणार आहे, महिलांनी सुद्धा इथं रांगोळीची व्यवस्था केलेली आहे, मांडाखळीच्या महिला उद्या रांगोळी करणार आहेत.
हम्म, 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 हम्म. अच्छा. बर. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
तर असं सर्व या परिसरातील उपासक
म्हणजे व्यापक स्वरूपामध्ये बैठकीमध्ये हे सगळ्या गोष्टी संपन्न झाल्या उद्याच्या तयारीसाठी.
एकदम पूर्ण व्यापक. म्हणजे तुम्हाला मी सांगतो ना, पहिल्यांदा ही आजची जी बैठकीची पूर्वतयारीची, म्हणजे मला सुद्धा कधी वाटलं नाही की एवढा प्रतिसाद आणि एवढ्या आजूबाजूच्या गावच्या लोकांचा होईल.
हम्म. हम्म, जी. अच्छा. बरं बरं.
हे स्वतः आपलं स्वतःचं व्यवहार होणार आहे, ह्या दृष्टीतून तयारीला ही सर्व उपासक माझे लागलेले आहेत आणि त्यांचं खरोखरच मी तुमच्या माध्यमातून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की उद्याच्याला एक इतिहास आपण पुन्हा तयार करतो परभणी जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक.
जी. आव्हान काय आव्हान कराल? हम्म, हम्म, हम्म. ऐतिहासिकच. जी.
तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं होतं की शांततेच्या मार्गाने चालायचं, अहिंसेच्या मार्गाने चालायचं. 580 किलोमीटरची धम्मयात्रा थायलंडची 110 बंतीजी आणि 2500 वर्षापूर्वीचा अस्तिकलश आणून परभणीनं चक्र गतिमान करण्याचं काम परभणीच्या बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं.
जी.
आणि 580 किलोमीटरची धम्मयात्रा बाबासाहेबांनी ज्यावेळेस धम्म आपलं दीक्षा घेतली आणि चक्र गतिमान करायचं काम त्यांनी घेतलं. त्या धर्तीवर परभणीच्या बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं. त्याचमुळं आज आपण उद्या त्याला 50 फुटाचा धम्मध्वज या भूमीमध्ये आपण उभारत आहोत, याचा मनुष्य आनंद आहे. त्यामुळं तुमच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील, परभणीतील सर्व महाराष्ट्रातील बौद्ध उपासक उपासिकांना एक अनोखं धम्मध्वज ध्वजारोहण उद्या होणार आहे. ते पाहण्यासाठी थायलंडचे भंतेजी आणि सर्व परभणी जिल्ह्यातील भंतेजीचं धम्मदेशना ऐकण्यासाठी सर्वांनी तो ह्या उपस्थित राहावं एक अनोख्या कार्यक्रमाला, अशी मी सर्वांना विनंती करतो.
नक्की, धन्यवाद.
बुद्धाचा धर्म नाही, हा धम्म आहे, हे सर्व आपण समजून घेतला पाहिजे.
जी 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 धम्म आहे जी ते म्हणजे मानवतेसाठी होणारा हा धम्म म्हणजे इतक्या मोठ्या व्यापक स्वरूपात पुढे फार मोठ्या गोष्टी शक्यता आहे याच्यामध्ये.
नक्कीच होणार आहे, कारण या ठिकाणी विद्वान भिक्षू या ठिकाणी येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून जो सद्धम्म आहे हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे.
जी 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 हो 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 जी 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 काय काय आव्हान कराल भंतेजी उद्याच्या पार्श्वभूमीवर उपासकांना?
मी एवढंच उपासकांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो. खरं पाहिलं तर आज आम्हाला सम्राट अशोकाची आठवण होते की खरंच अशा प्रकारचे दुर्लभो धम्मदायको अशा प्रकारचे दायक जे की आज सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरेसारखे निर्माण होणं हे सध्या दुर्लभ आहे.
हम्म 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 जी जी जी
आणि म्हणून ही आपणाला जी आपल्या परिवर्तनाची संधी या ठिकाणी भाऊंना आपणाला या ठिकाणी आणून दिलेली आहे आणि नक्कीच आपण या ठिकाणी जसा जशा प्रकारचा आपणाला वेळ मिळेल तशा तशा प्रकारचं या ठिकाणून आपण जो धम्म आहे तो ग्रहण करावा आणि आपल्या जीवनातून आपण दुःख मुक्त व्हावं अशा प्रकारचा या ठिकाणी मी संदेश देतो आणि सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या प्रती आणि आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो. तेच थांबतो. सर्वांना
भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेचे टोक असते, असं जे महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, हा धम्म समजणं, बाबासाहेबांची चळवळ समजणं, हे मला वाटतं माझे भाऊ बहुजन नेते डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांना चांगल्या पद्धतीने समजलेलं आहे. आणि मागच्या 25 वर्षापासून मी त्यांच्यासोबत आहे. भाऊंचा कुठलाही कार्यक्रम हा उच्च दर्जाचा असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानाचा असतो. भगवान बुद्ध बाबासाहेबांची जी चळवळ आहे ती स्वाभिमानाची चळवळ आहे आणि मानवी संस्कृतीच्या अस्तित्वासाठी तथागत भगवान बुद्धांनी जे जे का महान कार्य केलं त्या महान कार्याचा रथ सम्राट अशोकाने पुढे नेला आणि तीच धम्म चळवळ 1956ला आम्हाला माणूस म्हणून ओळख देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. त्यांचं जे स्वप्न होतं की भारत बुद्धमय करू, हे स्वप्न प्रत्यक्षामध्ये जेव्हा पदयात्रा निघाली तेव्हा डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांनी परभणीपासून सुरू केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि या ऐतिहासिक क्षणाचा उद्या मी एक धम्मसेवक म्हणून, एक धम्म अनुयायी म्हणून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा चळवळीचा अनुयायी म्हणून माझ्या बंधून केलेलं हे जागतिक कीर्तीचं काम बघायला मी आहे. इतिहासात माझ्या डोळ्याच्या समोर हे घडतं आहे. एवढं मोठं गोल्डन टेम्पल इथं तयार होत आहे, ज्याच्यामध्ये धम्मसंस्कार असतील, जागतिक दर्जाची मार्गदर्शन करणारी धम्मदेशना असेल, हे या आपल्या पिढीला बघायला मिळते. आणि विश्वाच्या कल्याणासाठी, विश्वाच्या शांतीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा धर्म मानवी कल्याणासाठी काम करल, हे सिद्धार्थ भाऊनं पाहिलेलं स्वप्न उद्या पूर्ण होत आहे धम्मध्वजाच्या निमित्ताने.
उद्याचा जो कार्यक्रम आहे धम्मध्वज प्रतिष्ठापना दिन, या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे.
हम्म हम्म
आणि मला पहिल्यांदा या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा मला खूप सार्थ अभिमान आहे, कारण बाबासाहेबांची धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी त्यांनी जो विक्रम केलेला आहे, ही पदयात्रा काढलेली आहे आणि सगळ्या भारताला संदेश दिलेला आहे की आपल्याला पर्याय बुद्धाशिवाय, बाबासाहेबांना आपल्याला बुद्धाच्या ओटीत टाकलेला आहे, याच्याशिवाय आपल्या उद्धाराचं एकमेव कारण असेल तर आपला धम्म आहे.
नाही.
आणि कालपासून अनेक दिवसापासून आम्ही यासाठी गावोगावी त्यांच्या आदेशानुसार फिरत आहोत, परंतु आज
उपासकांना भेटल्यानंतर काय काय प्रतिक्रिया राहिली सर?
उपासकांना भेटल्याच्या नंतर त्या ठिकाणी मला अत्यंत काही गोष्टी फार दुःखद वाटल्या की बुद्धविहारात गेल्याच्या नंतर बुद्धविहारामध्ये अनेक बुद्धविहाराला दरवाजे नाहीत, खिडक्या नाहीत, खेकाना आहे.
जी. हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
म्हणजे जिथं आपल्याला आपण माता टेकवतो, नमतो, तिथंच जर अशी अवस्था असेल
पण अशा कार्यक्रमाबद्दल सांगितल्यानंतर वेगळा आनंद झाला असेल त्यांना.
तर हे जे कार्यक्रम आहेत इथं जे जे काही होणार आहे भव्य दिव्य असं जागतिक पातळीवरचं बुद्धविहार होणार आहे, हा म्हणजे प्रति जसं कुठल्याही समाजामध्ये एखादा मोठा माणूस असतो, मार्गदर्शक असतो, दिशादर्शक असतो, तर परभणी जिल्ह्याला सिद्धार्थ हत्तीअंबिरेच्या रूपानं आपल्याला एक अत्यंत कमी वयामध्ये हे ज्याने जे गरुड झेप घेतलेली आहे, मला बाकीच्या लोकांबद्दल काहीच नाराजी नाही.
हम्म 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 हम्म. बर. माध्यमातून. जी. हम्म हम्म.
बाबासाहेबांना तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही धम्म चळवळ गतिमान करा, माझं जे स्वप्न आहे बौद्धमय भारत करण्याचं ते अपुरं राहिलेलं.
हा हा हा. आज स्वप्नवत वाटते का ते या सगळ्या गोष्टींना पाहून आपल्याला या माध्यमात?
नाही नाही नाही, हा जो आदर्श आहे हा आदर्श परभणी पुरता राहणार नाही, हा महाराष्ट्रात जाईल.
हम्म. जी.